पुरंदावडे येथे माऊलींच्या पहिल्या गोल रिंगणाची तयारी अंतिम टप्प्यात. पुरंदावडे ग्रामपंचायतच्या वतीने माऊलीच्या पालखी सोहळ्यासाठी पुरंदावडे नगरी सज्ज. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचे अकरा जुलै रोजी सोलापूर जिल्ह्यामध्ये आगमन होत असून माळशिरस तालुक्यातील पुरंदावडे या ठिकाणी बारा जुलै रोजी गोल रिंगण तयार होणार असून रिंगण सोहळ्यासाठी ग्रामपंचायतची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. ग्रामपंचायतच्या वतीने साफसफाई करून मुर्मीकरण व सपाटीकरण करून रिंगण आखलंय. संपूर्ण गावात औषध फवारणी केली आहे. रस्त्याच्या कडेची काटेरी झाडे झोपेत तोडण्यात आली आहेत. जागोजागी पाणी व्यवस्था, लाईट व्यवस्था, रस्ते दुरुस्ती करण्यात आली असून पुरंदावडे ग्रामपंचायत सरपंच राणी मोहिते, उपसरपंच देवीदास ढोपे, ग्रामसेवक सचिन बनकर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व वारकरी संप्रदायासह पुरंदावडे ग्रामस्थ हे गेल्या पंधरा दिवसांपासून माऊलीच्या पालखी सोहळ्यातील पहिले रिंगण गोल असल्या कारणाने या ठिकाणी परिश्रम घेत आहेत. माळशिरस तालुक्यातील पुरंदावडे या ठिकाणी श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील पहिलेच गोल रिंगण होत असल्याने रिंगण पाहण्यास मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. भाविक भक्तांना सुविधा पुरवण्यासाठी सर्व तयारी करण्यात आली आहे. तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेटी दिली असल्याची माहिती ग्रामपंचायतच्या वतीनं देण्यात आली आहे. रिंगण सोहळ्याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. थेट आपण जाणून घेऊयात पोपटदादा गरगडे व उपसरपंच देवीदास ढोपे यांच्याकडून काय काय सुविधा उपलब्ध करून दिली आहे ते.
पुरंदावडे या ठिकाणी आलेलो आहोत. पुरंदावडे या ठिकाणी रिंगण सोहळ्याची मैदान या ठिकाणी स- सज्ज झालेलं आहे आणि आपण पाहतोय या ठिकाणी पुरंदावडे ग्रामस्थ आहेत. पोपट दादा गरगडे यांच्याकडून आपण अ, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. दादा, काय सांगाल?
या आळंदी ते पंढरपूर ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील हे पहिलेच गोल रिंगण असल्यामुळे त्या रिंगणाला विशेष एक महत्त्व आहे आणि या रिंगण सोहळ्यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीने मैदानाची साफसफाई, काटरी झुडपे असतील, दगड माती हे सर्व साफसफाई बुलडोझरला लावून मैदानाची साफसफाई केलेली आहे आणि अतिशय आखीव रेखीव असं अं, मैदाना मैदानाची आखणी करून जेवढ्या त्या पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांना आम्ही सुविधा देण्याचा अतिशय सरपंच राणी मोहिते असतील, उपसरपंच देवीदास डोपे, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य आणि ग्रामसेवक, अं, तलाठी, अं, परत गावातील स- ग्रामस्थ आणि वारकरी संप्रदाय हे करणारे काही मंडळी हे सर्वांनी गेल्या पंधरा दिवसापासून अतिशय घर घरचा सगळा उद्योगधंदा सोडून या मैदानासाठी ही सर्व मंडळी अतिशय म्हणजे प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत. या मैदान सोहळ्यासाठी लागणारं शासकीय नियमाप्रमाणे काय मग ज्या सुविधा असतील ते देण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न करणार आहोत. ग्रामपंचायतीच्या वतीनं विशेषतः हिरकणी कक्ष असेल, मरण शौचालय, आरोग्य सेवा असतील, मशाल सेंटर, म्हणजे ज्या काही सेवा असतील त्या आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्राच्या त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं, वैद्यकीय अधिकारी असतील, त्यांचा सर्व स्टॉफ असेल, सर्वांनी मिळून अथक प्रयत्न करून आम्ही हा जेवढा पालखी सोहळ्यासाठी आणि जेवढ्या काय सुविधा देता येतील तेवढ्या दे देण्याचा प्रयत्न ग्रामपंचायत आटोकाट प्रयत्न करत आहोत.
उपसरपंच या नात्याने तुम्ही काय सांगाल डोपे साहेब?
साधू संत येते घरा, दिवाळी दसरा याप्रमाणे वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी आमच्या गावाला मिळाली आणि त्याच पद्धतीने आम्ही तो एक गावचा सोहळा म्हणून आम्ही ह्या सोहळ्याकडे पाहतो. या ठिकाणी गेल्या वर्षी पालखी इथून ह्या दुसऱ्या उड्डाण पुलातून आली होती, पण ह्यावेळेस पालखी सदाशिवनगर पुरंदावडेच्या शिवच्या मध्ये जो उड्डाण पूल आहे तिथून आत येणार असून पालखीची एंट्री आता आपण या ठिकाणी आपण पाहतच आहात की आम्ही लाल माती टाकून लाल माती टाकून केलेलं आहे.
पालखीचा आगमन.
या ठिकाणून पालखीचं आगमन होणार आहे. आणि घोड्यासाठी घोड्यासाठी आम्ही हा ट्रॅक ट्रॅक केलेला आहे. त्याचबरोबर दिंड्यासाठीही दुसरा ट्रॅक केलेला आहे. ज्या पद्धतीने आम्हाला ग्रामपंचायतीतून ज्या ज्या सुविधा देता येतील त्या त्या देण्याचा आम्ही सरपंच सुराणी मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, ग्रामस्थ असतील, ग्रामसेवक असतील, तलाठी भाऊसाहेब असतील, पंचायत समितीचे बी डी ओ साहेब असतील, शिव मॅडम, कलेक्टर साहेब यांचे वारंवार जे दौरे झाले त्या पद्धतीने त्यांच्या सूचनेप्रमाणे पाल पोलीस डिपार्टमेंट असेल, पालखी संस्थान असेल, त्यांच्या सर्वांच्या विचाराने या ठिकाणी आम्ही हे मैदान बनवलेलं आहे.